हा जमेल जमेल, थोडा बंदचं बटन बंद करणे ते वरती, ते बटन तिकडचं. तुम्ही एक्सपर्ट आहेत ना झाडावर चढणारे, मी थोडा एक्सपर्ट नाही आहे. मित्रांनो झाडावर कावळा अडकला आहे. थांबा थांबा, त्या कावळ्याला काढण्यासाठी भोड काका वरती चढले आहेत आणि मीही वरती चढण्याचा प्रयत्न करतोय.
निघणार नाही. या खालच्या फांदीवरून ये तिथे पुढे.
हे ते बोड काका काठी घेऊन आहेत आणि कावळा तो हा बघा इकडे कावळा आहे.
तो कावळा इकडे आहे बघ.
हा काढा बघूया. हो, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आणि त्या पतंग ह्या झाडांमध्ये पतंगाचा जो धागा असतो मांजा, तो त्या झाडांवरती अटकला आहे आणि त्याला हा कावळा अटकलेला आहे.
गोरला ना होय हो गोरले, त्याला धागा कापावा लागेल पकडून तुम्हाला धागा.
हा बघा कावळा काकाने काढलाय मांजा सकट.
पकडाल ना तुम्ही? पण पायात सुटलेला पायातून निघणार नाही, तर मग पायातून सोडला ना तर जाईल उडून तो.
खाली दोन्ही पाय बांधून टाकला, चावेल काका. काटीला बांधून टाकला पाहिजे होता काका. हा बघा काकांनी काढलाय कावळ्याला, जिवंत कावळा चावेल, सांभाळा.
नाही, तोच वैतागला असेल स्वतःलाच, तोच कंटाळला असेल स्वतःला.
हो.
बाळगूया आपण या. ओ काका, याला बाळगूया.
हा, आणि श्राद्धाला बिद्याला उपयोग पडेल, श्राद्धाला उपयोग पडेल.
श्राद्धाला वगैरे, हा पिंडाला टोच बीच मारायला पाहिजे तर घेऊन जाऊया कावळ्याला. हा बघा काकाने काढलाय या झाडावरून.
पकड पकड, गळ्यात घाल ना.
आता पकडू कसा मी त्याला? हा बघा, काव काव. म्हणजे एका कावळ्याचा आम्ही जीव वाचवलोय. आता उतराल तुम्ही?
पुढे जाशील तर ना,
आता मी माझी टरकणार आता उतरते वेळी, चढते वेळी चढलोय,
पण तळतळी जाईल नाही.
उतरते वेळी आता बघूया.
त्याला एक ब्लेड घेऊन ये ना, ब्लेड.
ए बाबू, याचा इयरफोन नाही आणलास? ओ हा बघा, सावकाश उतरा.
तुझे पकड हातामध्ये, थांब.
थांबा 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 थांबा, पोच मारेल.
नाही जाणार हा धागा पकड फक्त. मी गाठ मारले, दोन्ही धागे हातामध्ये घाल.
हा सोडा. हा बघा कावळा मी पकडलाय. एका कावळ्याचा जीव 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 वाचवायचा प्रयत्न करतोय आम्ही. वाचला तर त्याची आझादी होईल.
दे इकडे दे.
बघूया,
जोपर्यंत हा धागा कापत नाही ना तोपर्यंत काय होणार नाही हो.
कापूया कापूया त्याला, खाली घेऊन हे करूया.
धागा कटिंग करावा लागेल.
झाडावर चढते वेळी चढलो आहे डेअरिंग करून, पण उतरते वेळी आता बघूया.
हा कुठे धागा अटकलाय?
हे सगळे आतमध्ये गेलेले आहेत धागे.
ते ब्लेडने कापावं लागतील.
गेला आणायला.
पायाचं पहिलं पूर्ण हे करून टाका.
यायला म्हणतात ना, घरटी बांधायला घेऊन जातात ना धागे, तेव्हा ते फसतात ते काय नाही.
ते त्याच्यातच ते फसतात. हा पतंगाचा कमी आहे हा, इकडे त्यांनी जमा करून नेलेला आहे, आणलेला कुठून.
माझ्या हाताखाली
म्हणजे यावर्षी धागे कमी होते.
त्याला लागतात ना धागे, घर मजबूती मजबूत झालं पाहिजे ना घर, त्याच्यासाठी.
तर तो नक्की माझ्यामुळे मेला, शपथ. दुपारी मग तुम्हाला सांगायला आहे.
तुमच्या नावावर एक पाप जमा झालं मग.
होय होय, नाही मरू दे, पण एक तरी वाचला.
मग त्याला काय ते तुम्हाला आता काय ते भोजन वगैरे बनवून द्यावं लागेल तुम्हाला. आता काय ते पार्टी बिटी करावं लागेल, मग त्याला पुण्य लागेल तुम्हाला.
एक कुठे टाकला?
तुम्हाला पुण्य लागेल मग.
त्याच्यातच टाकला. हा, त्याच खड्ड्यात टाका आणि माती ओढून टाका. चला घट्ट.
दोन कावळे अटकले होते, त्यातला एक मेला अगोदरच आणि एक हा वाचला आहे.
ब्लेड आणायला कुठे?
मेल्याकडे असेल तर ना जागेवर तो. ते पण आहे. आता त्यांचे बोट आहे की काय ते समजत नाही. ब्लेडनेच कापावं लागेल ते, नाही तर कुठल्या ते उकायचे नाही.
उलट उलटा पालटा घसरलाय तो. आणि कैचीचा टोक बारीक पाहिजे होती त्याला.
नाही ना, बारीक काय मी सांगितले आणा.
लिंबूची बीज कापतात ना.
हा दुसरा कावळा आहे जो मेला, त्याला आम्ही इथे पुरतोय जमिनीमध्ये.
इकडची माती घे. तिकडे घेऊन जा परत. अरे ती कैची तिकडे ठेव.
ह्याच्या पूर्णपणे आम्ही त्याला सोडवलं आहे. पायावर मांजा वगैरे त्या अटकला होता धागा, तो पूर्णपणे आता सोडवला आहे. बघू शकता जिवंत आहे. आणि याला थोडं पाण्याची इथे बघा टाकी बांधलेली आहे. बघूया पाणी पितो काय. हा बघा पाणी पितोय बसून. मुक्त केलं आम्ही त्याला. एका पक्ष्याचा आम्ही जीव वाचवलोय आज. पी रे बाबा, पोट भरून पाणी पी. खरंच खूप समाधान वाटतंय बघून.
पिंक वाली फुलं पाहिजे कावळ्याला.
कैचीपर्यंत माझ्या लागलेला आहे त्याला.
आणि ब्लॅक कलर आहे ना, पिंक पिंक होणार त्यांच्यावर.
समजायला लोक.
मग ते लोक ब्लॅक पिंक होणार. BTS आहे.
त्याला जमत नाही पायाला, नाही जमत उडाला.
हा तो पूर्ण पूर्ण तिरमिरला आहे हो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.